विठोबा झाला. लक्ष द्या, एखाद्या दगडाला बुक्का लावला तर त्या दगडाचा विठोबा झाला. एखाद्या दगडाला भंडारा लावला तर त्या दगडाचा खंडोबा झाला. एखाद्या दगडाला सिंदूर लावला तर दादा त्या दगडाचा मसोबा झाला. एखाद्या दगडाला गुलाल लावला तर त्या दगडाचा सिद्धोबा झाला. अरे माणसाला असा कोणता रंग लावावा की तो रंग लावण्याने माणसाचा माणूस होईल? कुठला रंग लावावा? पण एक काम करा, अंगामध्ये पांढरे वस्त्र परिधान करा, डोक्यावरती टोपी घाला, कपाळाला बुक्का लिहा, गळ्यामध्ये माळ घाला, गळ्यामध्ये टाळ अडकावा आणि विठ्ठल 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 म्हणत पंढरपूरच्या वारीला जा. हा दगड माणूस काय, हा दगड देव झाल्याशिवाय राहणार नाही. काय मत आहे सांगा तुमचं? म्हणून दादा लोकांनी तुकाराम महाराजांचा गाता पाण्यामध्ये बुडवला आणि तो गाता एका दगडाने तारला. विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराज 42 वर्ष, त्यांच्यापेक्षा कमी स्वामी विवेकानंद 39 वर्ष. महाराज.